चिकन रस्सा, हे काय वजडी, सुका चिकन आहे, लिव्हर पेटा आहे, पाया आणि मटन. म्हणजे सुरमई फ्राय होतात आता इथे. चारी पण तवे भरले. आज गटारी आहे ना.
मग ते सुरमई सगळे माझे आहेत ना तेवढे.
ही तवा सुरमई तुमची आहे ना?
सगळे तावाच आहेत.
ते दोन रवा आहेत तिथे.
ते रवा नाही तिकडचे.
टेस्ट खूप चांगली आहे आणि मी तसं आहे राजपूत, माझे फ्रेंड्स आगरी कोळी आहेत, पण मला इथे चव खूप आवडते आणि स्पेशली माझ्या वाईफला खूप आवडते.
अच्छा. हा.
तर आम्ही दर विकेंडला येतो. सुरमई फ्राय आमचं नेहमीचंच असतं. लास्ट विकेंडला मी पॉपलेट फ्राय ट्राय केलं होतं, बोंबील फ्राय आणि प्रॉन्स फ्राय ट्राय केलं होतं आणि खूप खूप टेस्टी आहे आणि रिकमेंड केलं लोकांना येऊन त्यांनी खावं इकडे.
हा, आणि ग्रेव्ही. आई, कशी वाटली तुम्हाला टेस्ट? टेस्ट एक नंबर, तुझी कंबर.
शायरी.
Hello guys, good evening. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे दीक्षा भोईर ब्लॉग्सच्या यूट्यूब चॅनलवरती. सो आज आपलं होणार आहे फूड ब्लॉग आणि आता आपण आलो आहे आगरी तडका सी फूड स्टॉलवरती. काय बनवत आहे?
सुरमई घेऊन या.
तर गाईज, आपण जाऊया आता आतमध्ये.
कोणी दिलं?
तिथे आतमध्ये किचन आहे आपलं आगरी तडक्याचं. मम्मी आहे. काय बनवते?
सुरमई दूध आहे.
हे बघा, आपलं किचन आहे. इथे शिजतंय चिकन रस्सा. हे काय वजडी, सुका चिकन आहे, लिव्हर पेटा आहे, पाया आणि मटन. तू काय करते? सुरमई धुते. कधी रेडी होईल? किती टाइम लागेल?
10-15 मिनिट.
10-15 मिनिटं. काही मच्छी बघा किती साफ करायला लागते. हाय आजी दादा, इथे बघ, हा आपल्या इथे काम करतो गाईस. तुझं नाव तर सांग.
अजित माझं नाव.
अजित नाव. गाईज, आपल्याला इथे वसीम मामा भेटलेत. काय घ्यायला आले तुम्ही?
7 सुरमई आणि 10 भाकरी.
7 सुरमई आणि 10 भाकरी. काय गटारी का आज?
आज गटारी, स्पेशल गटारी आमची.
फुल स्पेशल गटारी. हे बघा, यांचे सुरमई फ्राय होतात आता इथे. चारी पण तवे भरले. आज गटारी आहे ना.
मग ते सुरमई सगळे माझे आहेत ना तेवढे.
ही तवा सुरमई तुमची आहे ना?
सगळे तावाच आहेत.
ते दोन रवा आहेत तिथे.
ते रवा नाही तिकडचे.
ते बघा, पप्पा बोलले दोन त्यांचे आहेत, दोन त्यांचे आहेत.
तुमचे 7 आहेत.
होतील होतील होतील, ट्राय होतील. गाईस, पोर्टरची ऑर्डर आहे. कुठे चालली ही ऑर्डर?
मुलुंडला.
मुलुंडला. आणि याचं पेमेंट वगैरे कसं काय?
पोर्टर जो बुक करतो त्यांची ऑर्डर असते ते लोकच पेमेंट. हा.
हा, तर गाईज, आता आपण कस्टमरचे रिव्ह्यू घेऊया, कशी आहे टेस्ट, त्यांना फिश आपलं कसं वाटतं ते विचारूया. दादा, तुमचं नाव सांगा मला.
डॉक्टर गौरव.
ओके, तुम्ही इथे फिश कधीपासून खाताय?
मला झाले जवळपास ऑलमोस्ट 8 महिने झाले असेल.
8 महिने. कसं आहे टेस्ट?
टेस्ट खूप चांगली आहे आणि मी तसं आहे राजपूत, माझे फ्रेंड्स आगरी कोळी आहेत, पण मला इथे चव खूप आवडते आणि स्पेशली माझ्या वाईफला खूप आवडते.
अच्छा. हां.
तर आम्ही दर विकेंडला येतो. सुरमई फ्राय आमचं नेहमीच असतं. लास्ट विकेंडला मी पॉपलेट फ्राय ट्राय केलं होतं, बोंबील फ्राय आणि प्रॉन्स फ्राय ट्राय केलं होतं आणि खूप खूप टेस्टी आहे आणि रिकमेंड केलं लोकांना येऊन त्यांनी खावं इकडे.
हां, आणि ग्रेव्हीमध्ये काय ट्राय करता तुम्ही?
ग्रेव्हीमध्ये तर मी आता चिकन मसालाच घेतला आपल्या अजून, पण खूप छान होता, टेस्टी आहे आणि हायजिनिक पण आहे त्यांचं, काय प्रॉब्लेम.
अच्छा, हां. आणि प्राईसबद्दल काय बोलाल?
1/3 जे रेस्टॉरंटची प्राईस असतं एवढं, म्हणजे रेस्टॉरंटला आम्ही कालच मी प्रॉन्स बघितले होते, त्यांनी 750 800 सांगितले होते.
<laughs>
त्या मुकाबले ऑलमोस्ट 1/3 प्राईसला आपल्या इकडे भेटतं.
हो, नक्की. काका, तुम्ही काय ट्राय करता इथे?
मी आज फर्स्ट टाइम आलो आहे ह्यांच्या रेकमेंडेशनवरती, कारण हे मला घेऊन आलेत की इकडे खूप अप्रतिम फिश भेटतं असं त्यांचं रेकमेंडेशन आहे, म्हणून मी आज पहिल्यांदा इकडे ट्राय करायला आलो आहे.
अच्छा. <laughs> हां,
आता ट्राय केल्यानंतर मी तुम्हाला रिव्ह्यू बेटर देतो.
नक्की. आता अजून एक कस्टमर भेटतात आपल्या, जे डेली कस्टमर आहेत आपले, बट तरी पण आपण त्यांचा आता रिव्ह्यू घेऊया. काका,
सप्लायर कोण आहे पण? हाय, माझं नाव अनिल दळवी.
नाव सांगा तुमचं. हाय, कसे कसे आहेत तुम्ही?
मी खूप छान आहे.
किती वर्ष झाले तुम्ही इथे ट्राय करताय फिश?
मी तर मला वाटतं ताईंनी सुरू केलं तेव्हापासून इकडे येतोय.
<laughs> म्हणजे 3-4 वर्ष.
हा, येस.
नक्कीच. कशी वाटली टेस्ट?
ते तर एकदम एक्सलंट आहे. सर्वात छान म्हणाल तर सुरमई स्पेशल आणि मटन मसाला पण खूप छान आहे.
हा, मटन मसाला.
माझी अख्खी फॅमिली, माझ्या मुलाला तर हा एवढा 2 वर्षाचा आहे तरी पण हा सुरमई खूप आवडीने खातो.
हा
आणि ताई त्याच्यासाठी स्पेशली विदाऊट तिखट म्हणजे त्याला फिश बनवून देतात स्पेशली, आणि हा खूप आवडीने खातो.
हा. आणि इथे फिश म्हणजे फ्रेश असतं, हायजीन बद्दल कसं सांगाल तुम्ही?
खूप छान आहेत, फ्रेश असतात एकदम. मी तर सगळ्यांना बोलेल की एकदा येऊन इकडे व्हिजिट करा आणि एकदा नक्की इकडे या आणि खाऊन जावा. हे आहे ॲक्च्युली ढोकाळी हायलँड एरिया आहे.
हा,
इकडे येऊन एकदा आगरी तडका म्हणून ताईंचं एक शॉप आहे, तिकडे या आणि एकदा जरूर भेट द्या. Thank you.
काकी, तुम्ही काय सांगाल आपल्या स्टॉल बद्दल?
आम्ही बऱ्याच वर्षापासून इकडे फिश खायला येतो आणि मला तर फिश प्रचंड आवडते आणि इथे आल्यानंतर जाणवतं अशी घरगुती टेस्ट आणि जी हवी तीच टेस्ट असते.
<laughs>
भाकरी पण खूप छान असतात आणि मच्छी पण अगदी फ्रेश असते. त्याच्यामुळे मच्छी लव्हरसाठी तर खूप छानच ठिकाण आहे हे.
हा, आणि प्राइस बद्दल काय बोलाल तुम्ही?
प्राइस पण एकदम अफोर्डेबल आहे आणि छान आहे. सुरमई, कोलंबी सगळे जे पदार्थ आहेत, चिकन, मटन, मसाला वगैरे सगळं व्यवस्थित असतं इथे. प्राइस पण एकदम लोकांना परवडेल अशी खिशाला तीच आहे.
<laughs> हा हा, Thank you.
खूप खूप छान असते टेस्ट.
गाईज, आपण अजून एका कस्टमरचा इथे रिव्ह्यू घेऊया. हे काका पण आपले डेली कस्टमर आहेत. कशा आहात तुम्ही?
मस्त, बरं आहे.
तुम्ही इथे काय ट्राय करता आता नेहमी?
तर मोस्टली मी ते कलेजी, लिव्हर पेटा आणि फिशमध्ये सुरमई ट्राय करतो.
सुरमई फ्राय. कशी आहे ते?
खूप छान, सुंदर.
हां.
म्हणजे कुठे दुसरीकडे जातच नाही, इकडेच येतोय मागच्या 3 वर्षापासून तरी.
हां, आणि बाकी काय बोलाल तुम्ही?
त्यामध्ये आम्ही एकदा इथे 400 प्लेटची ऑर्डर पण दिलेली. मस्त व्हेज थाली.
व्हेजची? हां.
छान सुंदर जेवण होतं, घरगुती टाईप. मस्त त्याच्यामध्ये वरण भात, मूगची भाजी होती, चपाती आणि सुकी भाजी दिलेली.
त्याच्यामध्ये काय काय मेन्यू होतं? हां.
छान होतं जेवण, मस्त, जास्त ऑइली नव्हतं.
हां.
घरगुती टेस्ट आणि सगळं सुंदर होतं.
हम्म.
चपात्या पण मस्त घरातलेच, घरी स्वतः ताईने केलेले.
हो, thank you.
Thank you.
काय बनवता तुम्ही?
सुरमई फ्राय.
काय?
सुरमई फ्राय.
सुरमई फ्राय. कशी आहे सुरमई फ्राय आपल्याकडे?
300 रुपये.
300 रुपये. हे बघा, सुरमई टाकले, पापलेट टाकले, प्रॉन्स आहे. अजून काय काय असतं?
बोंबील, प्रॉन्स, पापलेट, बांगडा.
हा, तुम्हाला काय आवडतं?
मला मला बोंबील आवडतं.
हा, तो बघा तिथे आजी हसतोय बघा कसं तुम्हाला. तू का हसतो रे?
ताईला काय पण दिलं ताई खायला नाही.
तो बोलतो ताईला काय पण दिलं तर ताई काय पण खाते.
तो कॉकटेल आहे, कॉकटेल आहे सगळं मिक्स.
आता काय बोलले मम्मीला तुम्ही?
डाबरला नुसता डाबरला जेवणाच्या आपण टेस्ट करायला आपले सगळं आयटम.
नाही
काय गरज नाही, काय गरज नाही.
काय
फुकट नाहीये, टाकली आपण आता.
भाकर.
मग दे त्यांना एक बोंबील पीस दे, एक बोंबलाचा पीस दे, एक कोलमीचा पीस दे, अर्धा बांगडा दे, थोडीशी तुकडी पापलेट दे आणि थोडंसं सुरमई दे, बस.
ब्लॉगरला सगळे एक एक डिश पाहिजे.
नाही तर नाराज होणार आहे. नाही तर व्हिडिओ व्हिडिओ काहीच नाही काढणार आहे.
व्हिडिओ तुमची टाकणार नाही नाहीतर. तू काय खातो दादा इथे?
मी चिकन खातो.
चिकन.
फक्त चिकन.
आणि बाकीचं?
कोणाच्या हातचं चांगलं चिकन असतं?
एकटा.
का रे मम्मीच्या?
माझं नाही,
काय तुमचं नाही.
खरंच नाही माझं.
अरे ना.
काय कमाल कुठे टाकणार?
काकी जाम हसते.
काकीला काय आवडतं?
तुम्हाला काय आवडतं?
सगळं आवडतो.
आणि
तरी पण हावऱ्यासारखी वजडी घेते.
ताईच्या आजचं मला नॉनव्हेजपेक्षा व्हेजच आवडतं.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम व्हेजच.
व्हेजसाठी आहे?
का?
हे सगळं तू व्हिडिओला टाकणार?
हा, म्हणजे ब्लॉग बनवते मी.
हा म्हणजे काय? असला कसला बाप तुझा?
ब्लॉक नाही, ब्लॉक.
तर गाईज, इथे बांगडा आहे. बांगड्याची रेट आहे 100. तुम्ही साईज बघू शकता किती मोठी आहे. आणि इथे सुरमई आहे. सुरमईची पण साईज तुम्ही बघू शकता किती आहे. सुरमईची प्राइस आहे 300 रुपये. आणि इथे पापलेट आहे.
विषय साईज छोटी आहे.
काय बोलताय?
साईज छोटी आहे.
अच्छा, आज साईज छोटी भेटले पापलेटची, तरी पण पापलेटचं प्राइस 300.
नाही, ही सुरमईची साईज आहे.
सुरमईची साईज ही आहे, ही पण छोटी आहे सुरमईची साईज, ती मोठी आहे. आणि हे इथे बोंबील आहे. बोंबील 150ला आहे. 150ला किती प्लेट येतात?
6 पीस आहे.
6 पीस एका प्लेटमध्ये.
6 पीस येते, प्लेट नाही.
एका प्लेटमध्ये 6 पीस. आणि प्रॉन्स, प्रॉन्स दाखव.
6 पीस.
याच्यासाठी आपण 7 पीस घेऊ काय?
प्रॉन्सची साईज पण चांगली आहे. आणि हे इथे मटन आहे, ते दाखवलं मी मगाशी. पाया आहे, लिव्हर पेटा आहे आणि चिकन आहे. जास्त काय संपतं आपल्याकडे ग्रेव्हीमध्ये?
फुल पाहिजे हाफ?
आता बदली संपली आहे, सुकं चिकन संपलंय, चिकन रस्सा संपला, पाया थोडासा बाकी आहे.
कोणता पाहिजे?
आणि आता किती वाजलेत अंदाजे?
10 वाजले, 12 वाजेपर्यंत सगळं संपून जाईल.
आणि आपल्याकडे तांदळाची भाकरी पण असते, ती 25.
आणि हा राईस
आणि हा स्टीम राईस असतो.
वाडा कोलम, वाडा कोलम.
कुठला? आणि भाकरी कितीला असते एक?
20 रुपयाला.
20 रुपयाला एक भाकरी. तर गाईज, इथे आता अजून एक कस्टमर आहे, त्यांना विचारू आपण कसं आहे आपली टेस्ट. तुम्ही काय काय ऑर्डर केलं आता?
आम्ही आता सुरमई ऑर्डर केली आहे, पापलेट, बोंबील ऑर्डर केलेले आहे.
हां.
टेस्ट खूप छानच आहे. मी तर आता बरेच म्हणजे वर्ष 2 वर्ष झाले इथेच ताईकडेच येते जेवायला.
अच्छा.
हॉटेलमध्ये सहसा जातच नाही आम्ही, कारण की ताईच्या हातचं जेवण मला फार आवडतं आणि मच्छी खायची असेल तर आम्ही इथेच येतो.
अच्छा, आणि ग्रेव्हीमध्ये काय ट्राय करता तुम्ही?
ग्रेव्हीमध्ये ताईचं चिकन हे चिकन सुकं छान असतं आणि कलेजी पेटा पण मला खूप आवडतो तिच्या हातचा.
ओके.
चिकन आणि हेच जास्त खाते, मटण वगैरे कधी तिच्या हातचं मी खाल्लेलं नाही, पण मच्छी तिच्या हातची मला फार आवडते.
अच्छा. बाबू, तुझं काय नाव आहे?
दीदी कल्पेशाही.
हा, तू काय खातो इथे? कोणता फिश आवडतो तुला?
कुठला फिश आवडतो सांग?
सुरमई.
सुरमई आवडते. ओके. आणि ग्रेव्हीमध्ये काय खातोस?
चिकन.
चिकन. चिकन खातो, मस्त असतं. काका, तुम्ही काय सांगू शकाल?
इकडचं जेवण खूप चांगलं आहे. सगळ्यांनी नक्की या आणि एकदा विजिट द्या. आणि सुरमई, पापलेट, बांगडा सर्व एकदम एक नंबर आहे जेवण इकडे.
ओके,
आम्ही तर जवळजवळ 1.5 एक वर्ष येतोच आहे इथे कंटिन्यू. तुम्ही पण या.
thank you. आणि तर मी आले म्हणून पाऊस बघा किती आहे. खरं आहे असं?
तू आली म्हणून पाऊस पडला.
हा. <laughs> मस्त आहे यार. सगळ्या पावसात एवढा दादानी आता टेस्ट केलं, कसं होतं फिश?
हाय, खूप सुंदर प्रॉन्स. म्हणजे मी ते कंटिन्यूच येत असतो. तर हे माझे मित्र आलेले दोघं, तर मी दोघांना पण घेऊन आलो आणि
अच्छा,
एक नंबर झालेला सगळं.
एक नंबर.
सुरमई पण एक नंबर, प्रॉन्स ग्रेव्ही एक नंबर आहे.
अजून काय ट्राय केलं तुम्ही?
आम्ही प्रॉन्स सुखा घेतलेला, प्रॉन्स फ्राय घेतलेला, तो पण एक नंबर.
अच्छा.
आणि पापलेट, मागच्या वेळेस पापलेट घेतलेला, ते पण सही झालेलं.
पापलेट लास्ट टाइम आमचं पापलेट संपलेल्या, बोला आम्हाला एकच भेटली, तर अजून पाहिजे होतं आम्हाला.
एकच भेटलं. हा, नाही तर अजून घेतली असते पापलेट. लेट झालेला.
आजचं मस्त होतं ना टेस्ट एकदम.
हो,
आणि प्राइस बद्दल काय बोलाल?
प्राइस पण एकदम परफेक्ट प्राइस आहे. म्हणजे आम्हाला मच्छी खूप आवडते ना, आम्ही इकडे तिकडे मच्छी खातच असतो.
अच्छा. हा.
शोधत शोधत हे मिळालं तर सही.
येस, तर या प्राइसच्या हिशोबाने मच्छी जी आहे ती परफेक्ट आहे एकदम. म्हणजे ते ऍक्च्युली अजून रेट वाढवले पाहिजेत मला वाटतं. आमच्यासाठी नाही, ऑब्व्हियसली आमच्यासाठी नका वाढवलं.
Old customer same.
Old कस्टमरसाठी सेट आहे.
मग वेगळे वेगळे मेन्यू बनवायला लागतील.
हा, ओल्ड आले की वेगळा menu.
Old customer, new customer.
Old आले की वेगळा मेनू.
Thank you, thank you review दिल्याबद्दल.
तो बोलतोय
मी बोललो एवढा खाल्ला ताईने बिल कोण भरणार आहे?
केवढं
बोलली दीक्षा लॉगर,
एवढा खाल्ला बघा.
एवढं खाल्लं तुम्ही?
हा,
दीक्षा लॉगर बिल भरणार आहे, त्यामुळे आम्ही खाल्लेलं आहे.
आधी मला खायला द्या, मग मी तुमचा बिल भरते.
चालेल, पण ब्रेक के बाद, ब्रेक के बाद
मला सगळं एक काय ब्रेक के बाद, पण आता भूक लागले.
थोडं 5 मिनिटं बसू द्या आम्हाला पण. हा,
झाले आता 10 मिनिटं बसून झालं. तुम्हाला समजलं की जेव्हा तुम्हाला समजलं मी ब्लॉगिंगसाठी येते, तुम्ही साडी नेसून येणार होते.
एवढा खाल्ला म्हणून
मग साडी नसणार होती, मेकअप करणार होती,
अरे यार, मला काय माहिती.
मिस केलं मी सगळं. आता आता काय फायदा?
सॉरी, मी सांगितलं ना तुम्हाला.
अरे नेक्स्ट टाइम येताना पहिला कॉल करा,
मा रवा लावा ना,
हा, नक्की नक्की.
आम्ही येतोय म्हणून.
काय बोलतो तू?
थोडा रवा लावा, चांगला वाटणार आहे मला.
करा ना प्रॉन्स फ्राय करा पटकन.
5 मिनिट.
ओ गाईस, काकीला बोलली लिंबू द्या, काकी मीठ देत होती अजून मला रसामध्ये टाकायला.
मिठाने एनर्जी वाढते, एक्स्ट्रा ऑर्डिनरी.
हा, जास्त मीठ नसतो खायचा.
हा,
प्रॉन्स झाले का?
काय
प्रॉन्स झाले?
तयार होत आहे तव्यामध्ये.
लवकर करा, कस्टमर जातील घरी.
कसे जातील खाल्ल्याशिवाय?
भूक लागले.
अरे भूक पोटात चावते.
नाही, पापलेट फ्राय करा माझ्यासाठी. मी कोलमी खाते, मी पापलेट खाणार ना.
400 रुपये द्या.
बाबा, 400 रुपये एक पापलेट आहे तुला.
ए, 400 400 काय नाही,
बोल, 150 देगा.
150 रुपये देगा, नाच के दिखाना पड़ेगा.
150 कस्टमर आहे.
हा, ताई?
आजी जा रे, याला बिस्किट घेऊन ये.
किती पाहिजे?
काय पाहिजे रे? ये, तुला बोलवलं म्हणजे का लगेच नाही यायचं. ओके, जा.
हो काकू, काकी.
सेकंड आहे, सेकंड, सेकंड आहे. ओय, सेकंड आहे. अजित, तुला सेकंड देईल बघ. सेकंड आहे, देते, खरंच देईल बघ. ये इकडे. अजितला दे, अजितला सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे, सेकंड दे.
सेकंड दे मला, सेकंड दे, सेकंड दे.
<laughs> खास दीक्षाला प्रॉन्स ग्रेव्ही बनवायला सांगितले कस्टमरांनी, तिच्या हस्ते त्यांना पाहिजे.
किती आले ताई?
चांगली लागते माझ्या हातची.
अरे बोंबील दे ना.
अजित, खरंच प्रॉन्स ग्रेव्ही हिच्या हातची चांगली लागते.
तो खात नाही म्हणून तो फक्त चिकन खातो, म्हणून तो बोलतो की चिकन
तो बघ, तो काय बोलला बा अजित? काय
काय
प्रॉन्स ग्रेव्ही चांगली लागते का माझ्या हातची?
नाही,
तू खात नाही ना म्हणून तू फक्त चिकन खातो.
मी चिकन खातो फक्त, चिकन चांगलं लागतं.
ते पण मूड असला तर ती बनवते चांगलं, नाही तर मग बघायला.
हो, तुम्ही राहू द्या. एक कोलबीची प्लेट मध्ये एवढा पाणी टाकतात ना, काय सांगू तुम्हाला.
गाईज, अजूनपर्यंत यायला तरी मला जेवायला ना दिलं. वाजले किती दाखव बघा, किती वाजले. अजूनपर्यंत मला जेवायला दिलं आणि आता श्रावण लागणार आहे, उद्या सोमवार आहे माझा.
खाल्ला यांनी कोलंबी खाल्लाय, पापलेट खाल्ला,
किती खाल्लं ते पण सांग.
हो,
अजून काय खाल्ला ताई?
लॉलीपॉप, तंदुरी, तंदुरी, हा दोन भाकरी.
हा, लॉलीपॉप, तंदुरी खाल्ला. अजून किती खाणार आहे तू? हा, दोन भाकरी खाल्ली.
दोन भाकरी ना, एकच भाकरी खाल्ली.
नाही नाही, दोन भाकरी.
काय
एनर्जी नमक, एनर्जी नमक खाल्ले तुम्ही.
मगाशी मी पायाचा रस्सा घेतलेला,
अजून दोन भाकरी घेतलेल्या, 6 कोलब्या घेतलेल्या, अर्धा पापलेट खाल्लाय आणि तंदुरीचे
एक एक भाकरी घेतलेली. अरे
बघा, बघितला, खोटा बोलतोय ते, काहीच खाल्ला
2 पीस खाल्ले.
ते सोड, ऐक ना, पायामध्ये ना मी काकीला बोलली की मला लिंबू द्या,
नाही बोलतोय.
हा मीठ घेऊन
तर काकी अजून मीठ घेऊन आली <laughs> आणि बोलते मीठ चांगलं असतं.
आमच्याकडे सगळे जेवायला आल्यावर ते एक्स्ट्रा ऑर्डिनरी देतो, काहीतरी वेगळं ना ताई, एकदा काहीतरी वेगळं.
हा, काकी मनापासून हसली.
अरे 11 वाजले ना, याचा ताईचा वेगळाच काय होतंय.
हा आणि काय काय बोल,
काय काय काय?
11 वाजले ना, ताईचा वेगळा काय होतंय.
आणि काकीला घरी जायची काय किती वाजता असते?
11 वाजले की चालू.
अरे बाप रे बाप. हा, मला बोलते फटाफट उचल, बोलते जायचं मला घरी.
घट्ट कर आहे ना घरी.
बोलता आजी दादा, आजी दादा काय झालं?
एक दिवसा
काय काय?
ही बाई आली आपली.
ही बघा आमची मच्छी आली. स्वप्नाताई कशी आहे?
मस्त.
काय ग
दादा काय बोलतो?
थांब जरा, पार्सल करू दे मला.
हा हा, कर कर कर, नक्की नक्की सांग. हे बघा, तंदुरी आहे ती, तंदुरी.
तंदुरी आहे बघितलं, 11 वाजले, 11 बोललो ना तुम्हाला, 11 वाजले. तंदुरीला लोलिओ बोलते.
की तुमचा श्रावण आहे का? हा का तुम्ही श्रावण नाही करत? मग आता जेवणार कधी? जेवणार का नाही? काय जेवणार?
जे असेल ते.
तुम्हाला वजडी आवडते ना? वजडी संपली.
हा, मग आता काय करणार आहे? मटणाचा रस्सा.
मटनचा रस्सा. हा, मी पायाचा खाल्ला. मटनचा रस्सा पण भारी दिसतो. टेस्ट नाही केला अजून.
नाही टेस्ट केला, करून घ्यायचं.
नको नको, आता एवढं जेवली बस झालं.
टेस्ट केल्याने काय होत नाही.
नको.
करून घ्या.
परत कधी भेटू आता मी तुम्हाला?
आम्हाला आता कधीच नको.
आपण माझा श्रावण चालू होणार आहे आता.
मग श्रावणात या.
आम्ही नाही खात, मग आम्हाला व्हेज मागवणार का?
नाही.
आता ही गाडी आगरी तडका लोकेटेड आहे ढोकाली कोलशेत रोडला, हायलँड पार्कला. इथे समोर अँबर इंटरनॅशनल स्कूल आहे, हे हायलँड पार्क आहे, त्याच्या ऑपोजिटच आपली गाडी आहे आगरी तडका. तुम्ही याचा नंबर घेऊ शकता आणि का ऑर्डर असतील तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर काय इथे आता कस्टमर भेटलेत आपले. कसं होतं टेस्ट?
मस्त होत.
आणि किती वाजले? तुम्ही किती वाजता आलेले इथे? 11 वाजता आले होते ना? तरी तुम्हाला भेटलं का सगळं जे पाहिजे होतं ते? तुम्ही काय काय ट्राय केलं?
पापलेट, सुरमई.
बोंबील राईस आणि चिकन मसाला.
हा, सगळं टेस्ट चांगली होती ना?
मावशी.
<laughs> कसं होतं? <laughs> हा बरोबर, ते मेन आहे, त्याच्याशिवाय टेस्ट नाही. बरोबर, चांगलं होतं ना टेस्ट वगैरे?
दुसऱ्या टायमाला नक्की येऊ बाई.
हो.
श्रावण संपलं ना इथंच येऊ चार.
हा हा नक्की नक्की. दादा, कशी होती टेस्ट?
एक नंबर, मस्त, छान.
तू काय खाल्लंस?
हे सुरमई खाल्ला, पापलेट, बोंबील फ्राय आणि सुका चिकन.
मस्त होतं ना?
हो, मस्त होतं.
आई, कशी वाटली तुम्हाला टेस्ट?
टेस्ट एक नंबर, तुझी कंबर.
तर गाईज, आईला सुद्धा टेस्ट खूप आवडली. आई गाणं बोलली. आता काय करताय?
सुरमई फ्राय अजून customer रात्रीचे 12 वाजले तरी कस्टमर बसले, तिला अर्धी भाकरी पाहिजे.
अरे तुमच्या तुम्ही तर 12 वाजता घरी जाता.
चालली मी आता, bye bye, tata bye bye.
पण सुरमई नीट फ्राय करा ना, कच्चीच ठेवाल.
काय करू तरी.
हा, आणि जेवणार जेवणार ना?
नाही जेवणार आज उपवास आहे.
फायनली काकी जेवायला बसले. काय घेतलं जेवायला?
भाकरी रसा.
तू काय घेतलं रे?
आज मला चिकन नाही भेटणार म्हणून लिव्हर पेटा घेतला.
हा, मटन देऊ का मटन?
नको मटन.
काय बोलता?
किती अफसोस आहे त्याला लिव्हर पेटा खातोय म्हणून.
हा ना, तो चिकन लवर आहे ना हा गाईज. हा आहे ना हा, तुम्ही याला रोज चिकन दिला ना तरी हा चिकन खाईल, पण तो मटनला हातच नाही लावणार. का रे असं?
कारण तो कोंबडा आहे.
<laughs> का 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 जेव जेव. तर गाईज, आता वाजलेत रात्रीचे 1. हे बघा, आम्ही जस्ट आता घरी आलो आणि आपल्या स्टॉलवरती नक्की व्हिजिट करा. कशी वाटली टेस्ट हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.